नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. बघा, मी आज गुलगुले केलेले आहे आपले आषाढ स्पेशल. लहानपणी आपली आई आपल्याला करून द्यायची नाही का डब्याला वगैरे. जे नवीन असतील चॅनलवरती त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आता हे गुलगुले मी कसे बनवले आणि त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे तर आपण किचनमध्ये जाऊन बघूया आता. चला मग किचनमध्ये जाऊया. हे बघा, पाहू शकता तुम्ही, इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, गूळ घेतला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, सुंठ, वेलची आणि थोडा खायचा सोडा घेतलेला आहे. तर दीड वाटी इथे मी पीठ घेतलं आहे ना, त्यामुळे इथे मी दीड वाटीच पाणी घेणार आहे. आणि त्यामध्ये पाव वाटी गूळ घेतलेला आहे मी दीड वाटी पिठाला. तर ते गूळ मी खिस खिसून घेतलेला आहे आणि पावसाचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळे आहे ना पाणी सुटलं आहे त्या गुळाला. तुम्ही जास्त गोड खात असाल तर तुम्ही गूळ जास्त घ्या. आणि गूळ आपल्याला पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे तो विरघळेपर्यंत. तो विरघळून त्याच्यावर झाकण मारून दोन मिनटं बाजूला ठेवून घेते, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. मग मी इथे वेलची घेतलेल्या आहेत सात आठ, त्यामध्ये थोडासा सुंठाचा तुकडा घेतलेला आहे. तर सुंठाचा तुकडा तुम्हाला म्हणजे सुंठ आवडत असेल तर तुम्ही घ्या आणि मिक्सरमधनं पण आपण बारीक करू शकतो. मी इथे खलबत्ता आहे म्हणून जरा खलबत्त्यामध्ये मला आबडधोबड घ्यायचं आहे ना करून, म्हणून मी घेतलेला आहे. बघा इथे पाहू शकता तुम्ही, चांगला आपलं इथे थोडी पावडर आणि थोडं जाडसरच झालेलं आहे. आणि वरती जो चोथा असतो नाही का, सुंठाच्या त्या दशा दशा असतात आणि वेलचीची सालं, ती टाकून न देता आपण ती चहामध्ये घालायची. चहाला स्वाद छान येतो वेलचीमुळे, सुंठामुळे. आणि पावसाचे दिवस आहेत तर आता छानच नाही का. बघा इथे मी एक बाऊल घेतले, त्यामध्ये इथे मी आता दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्या गव्हाच्या पिठामध्ये आपण सुंठ आणि वेलचीची पावडर बनवली आहे ना, ती घालून घेऊया. त्यानंतर आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घेऊया. थोडं मीठ चवीला बरं लागतं. आणि त्यानंतर इथे मी गूळ भिज भिजत घातलेलं, म्हणजे गुळाचं पाणी इथे तयार केलेलं आहे ना, तर ते आपण थोडं थोडं करून पिठामध्ये घालायचं, एकदम नाही घालायचं. जसं आपल्याला लागेल तसं आपण गव्हाचं पिठामध्ये पाणी घालायचं. आणि जसं आपण भज्यांसाठी पीठ तयार करतो त्याच पद्धतीमध्ये आपल्याला इथे गुलगुल्याचं पीठ तयार करायचं आहे. आणि जसं आपल्याला लागेल तसं पाणी घ्यायचं. आता इथे बघा थोडंसं पाणी मला वाटतं घ्यावंसं, म्हणून मी आहे थोडं पाणी ते पूर्ण बघा इथे मी हे सर्वच पाणी घेतलेलं आहे. आणि गाळून याच्यासाठी घ्यायचं की त्याच्यामध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर मग तो निघून जातो नाही का. आपण चहाच्या गाळणी गाळणीमध्ये ते गुळाचं पाणी गाळून घ्यायचं. आणि हे बघा इथे, आणि चांगलं हलकं असं हाताने ना चांगलं पीठ फेटून घ्यायचं हलकं, जसं आपण मेंदूवड्यांसाठी कसं बनवतो ना त्या पद्धतीमध्ये. आणि ज्या वेळेला करायच्या टायमाला आपण खायचा सोडा किंवा तुम्ही बेकिंग पावडर पण वापरू शकता. फक्त तळायच्या टायमालाच आपण ते पिठामध्ये घालायचं, म्हणजे कसं पीठ आहे ना, म्हणजे तेल शोषून शोषून नाही घेत गुलगुले, तेल शोषून घेत नाही, म्हणजे कसं तेल नाही राहत गुलगुल्यांमध्ये. आणि त्याचबरोबर इथे कढई पण आपली चांगली तापलेली आहे. तेल तापल्यानंतर ना कढई अशी म्हणजे गॅस कमी करायचा, मीडियम आकारावरती गॅस ठेवायचा आणि मस्त असे छान छोटे छोटे गोळे टाकायचे. बघा ना किती छान असं आपण गुलाबजाम असतात नाही का आपले मोठे, त्या पद्धतीमध्येच बघा असं वाटतं गुलाबजामच तळतोय आपण नाही का. मस्त असं गोल्डन रंग येईपर्यंत आपण तळून घ्यायचं. गॅस कमी केला की मग ते मस्त आतमध्ये पण चांगले छान जाळीदार असे मऊ आणि चांगले होतात ते. नाहीतर मग वर गॅस फास्ट असला तर कसं वर जळून जातं आणि आतमध्ये कच्चं राहतं. बघा किती छान असं गोल्डन कलर आलेला नाही का. ह्या पद्धतीमध्ये मी सर्व गुलगुले इथे तळून घेणार आहे. कलर पण बघा छान आला नाही का. तुम्हाला पण आवडला असेल ना तर लाईक नक्कीच करा. आणि कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी गुलगुल्यांची नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ स्किप करू नका.
स्पेशल लहानपणी आपली आई आपल्याला करून द्यायची नाही का डब्याला वगैरे. जे नवीन असतील चॅनलवरती त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका.